हे पुण्याला येणार आहेत महाअंतिम स्पर्धेचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांना पुढील सूचना इथे दिल्या जाणार आहेत. दुसरी महत्त्वाची सूचना अशी की आता केल्यानंतर बक्षीस घेण्यासाठी या बाजूनी वरती यायचे आपल्याला रंगमंचावरती. बक्षीस घेतल्यानंतर इकडनं एक्झिट करताना रोख पारितोषिक असल्यामुळे आपल्याला कॅश व्हाउचर सही करायचे आणि तिकडनं मग आपल्याला बाजूला जायचे. त्यामुळे आपण एक हा फ्लो ठेवला तर. सर्वोत्कृष्ट विद्यार्थी लेखक श्री विजय श्रीनिवास पटवर्धन प्रायोजित निर्मला करंडक, विद्यार्थी कुमारी वैभवी लाड, एकांकिका चावा, Jnandeep College of Science and Commerce, Khed. पारितोषिकाचं स्वरूप स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि रोख पारितोषिक. दिग्दर्शन श्री नंदकिशोर जुवेकर प्रायोजित गजानन करंडक, विद्यार्थी सोहम कुडाळकर, एकांकिका ऑफलाईन, संत राऊळ महाराज महाविद्यालय, कुडाळ. सोहम कुडाळकर. प्रशस्तीपत्रक आणि रोख पारितोषिक. सर्वोत्कृष्ट नैपुण्य अभिनेत्री कुमार परीक्षित नंदकिशोर जुवेकर प्रायोजित शारदा करंडक, विद्यार्थिनी साक्षी गवंडी, भूमिका आई, एकांकिका हिरो नंबर वन, महाविद्यालय आठले सप्रे पिपरे वरिष्ठ महाविद्यालय, देवगड. साक्षी गवंडी. अभिनय नैपुण्य अभिनेता अजिंक्य महादेव केसकर प्रायोजित बाबू करंडक, विद्यार्थी सोहम कुडाळकर, भूमिका टोटो, ऑफलाईन, संत राऊळ महाविद्यालय, कुडाळ.
यानंतर सर्वोत्कृष्ट वाचिक अभिनय नैपुण्य श्री अनिल दांडेकर पुरस्कृत श्रीमती वासंती दांडेकर करंडक, विद्यार्थी तेजल चव्हाण, भूमिका परी, एकांकिका विरह, Arts and Science College, Savarde. सर्वोत्कृष्ट अभिनय नैपुण्य श्री मकरंद केळकर पुरस्कृत शरद तळवळकर करंडक, विद्यार्थी सानिका कुंटे, भूमिका कुसुम, एकांकिका ऑफलाईन, संत राऊळ महाराज महाविद्यालय, कुडाळ. त्यानंतर सांघिक पारितोषिक जाहीर करतोय. सर्वोत्कृष्ट प्रायोगिक संघ पारितोषिक कुमार जोशी करंडक, धीरेश जोशी आणि कुटुंबीय यांच्यातर्फे, एकांकिका समाप्त, महाविद्यालय सिद्धयोग बुद्धी महाविद्यालय, खेड. मानचिन्ह, करंडक आणि रोख पारितोषिक. अभिनंदन. सांघिक तृतीय ॲडव्होकेट प्रदीप नेने पुरस्कृत पंढरीनाथ नेने करंडक, एकांकिका होळ्यो नागरा, Finolex Academy of Management and Technology, Ratnagiri. तृतीय डॉक्टर संजय केतकर पुरस्कृत सुमनताई केतकर करंडक, एकांकिका हिरो नंबर वन, आठले सप्रे पित्रे वरिष्ठ महाविद्यालय, देवरुख.
महाराष्ट्रीय कलोपासक पुणे पुरस्कृत पुरुषोत्तम करंडक एकांकिका ऑफलाईन. संत महाराज महाविद्यालय कुडाळ ऑफलाईन. अभिनंदन.